Hi friend, welcome back to Play with Ovi. आज मी आली आहे ekadashi प्युअर व्हेजला. चला तुम्हाला दाखवते.
हे बघा, आता आपण आलो आहे ekadashi प्युअर व्हेजला आणि आज आपला, चला तुम्ही इथे बघू शकता ekadashi प्युअर व्हेज hotel आहे आणि खूप टेस्ट छान आहे. आणि इथे सगळे मेन्यूज लावलेले. हे बघा, आम्ही इथे बसलोय. हे फॅमिली restaurant सुद्धा आहे, त्यामुळे इथे आतमध्ये फॅमिलीसाठी आहे. बाहेर तुम्ही आमचा ऑर्डर केलेला आलाय. हाय ओवी, हाय अद्वैत, हाय. हे बघा, इथे आले आहे आपलं व्हेज मंचुरियन. हाय बाबू, हाय. हे आम्ही मागवलेले डिश आले आहेत. हाय. हे आहे व्हेज कढाई आणि हे आहे धनिया तडका मागवली होती आणि ही व्हेजिटेबल असतात पूर्ण अशी छान. आता टेस्ट करून बघूयात कशी लागतीये, बघूयात. चला चला, hotel खूप छान आहे, टेस्ट पण बघून मस्त भाजी. हे बघा, हे आहे ekadashi प्युअर व्हेज hotel आणि खूप सुंदर असे हे जे स्टार्टर्स दाखवले त्यांनी, खूप सुंदर असे आणि बसण्यासाठी पण खूप छान व्यवस्था आहे. आणि तुम्ही इकडे बघू शकता ekadashi प्युअर व्हेज hotel स्टार्टर्समध्ये बघा तुम्ही पनीर कबाब, सोया चाप, भरपूर व्हरायटी आहे त्यांच्याकडे आणि खूप फॅमिली restaurant आहे प्युअर व्हेज असल्यामुळे. आणि हे आहे सांगवीमध्ये, नवी सांगवी. इंटेरियर पण खूप छान आहे. विठ्ठल रुक्माईचा फोटो बघा किती छान आहे आणि तिथे पसायदान सुद्धा लिहिलंय. आणि इथे वारीचे वेगवेगळे ekadashi प्युअर व्हेज म्हणून वारीचं रिंगण तुम्ही इथे बघू शकता. प्रत्येक टेबलच्या वरती खास वारीचे फोटोज दिलेले आहेत त्यांनी, किती छान दिसत आहेत बघा. हे बघा, मस्त इंटेरियर केलंय आणि नावाप्रमाणेच खूप छान आहे. इथं विठ्ठल रुक्माईची तुम्ही मूर्ती बघू शकता. बाहेर सुद्धा व्यवस्था आहे बसायला. आणि ekadashi म्हणजे काय आणि ekadashi का धरावी यासाठीचे जे ते इथे दिलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि इथे बसण्यासाठी बघा किती छान व्यवस्था आहे. भट्टी बघा त्यांची चालू आहे, गरमागरम पराठे इथे तयार होतात. प्लस हा एरिया तुम्ही बघू शकता, हा न्यू सांगली एरिया आहे. आणि हे बघा ekadashi प्युअर व्हेज.
तुम्हाला हा आमचा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला दाबायला विसरू नका. बाय.